महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असा प्रश्न निर्माण झालाय. त्यावरचं राजकारण रंगत असतानाच Uddhav Thackeray यांची मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याला मविआच्या घटक पक्षाच्या नेत्यांनी साफ नाकारलंय आणि Uddhav Thackeray यांना पडत असलेली मुख्यमंत्रीपदाची स्वप्न मविआच्या घटक पक्षांनीच धुळीला मिळवल्याचं पाहायला मिळालंय. विधानसभा निवडणूक प्रचाराचा नारळ वाढवण्यासाठी झालेल्या मुंबईतल्या मेळाव्यातच हे एकमत नसल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे Uddhav Thackeray यांचा दिल्ली दौरा आणि त्यानंतर त्यांना पडू लागलेली मुख्यमंत्रीपदाची स्वप्न एका झटक्यात त्यांच्याच मित्रपक्षांनी खाली आणली आहेत. आता Uddhav Thackeray मेरा सुंदर सपना बीत गया असं मनोमन म्हणत असतील हे खरं. मविआच्या घटक पक्षांची Uddhav Thackeray यांनी दाखवलेली वस्तुस्थिती तुम्हाला पटते का? Nana Patole यांनी वरिष्ठ पातळीवर हा निर्णय होईल असं थेट Uddhav Thackeray यांना ठणकावून सांगितलं. Nana Patole यांच्या विधानाशी तुम्ही सहमत आहात का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. Uddhav Thackeray यांना मविआच्या नेत्यांनी आरसा दाखवलाय. मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहात पार पडलेल्या या मविआच्या विधानसभा प्रचाराच्या मेळाव्यात ऑल is not वेल असं चित्र असल्याचं पाहायला मिळालंय. हाती आलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरेंच्या एका शिवसैनिकाने उद्धव ठाकरेंचे सचिव मिलिंद नार्वेकर यांना एक पत्र लिहिलंय. या पत्रात त्या शिवसैनिकांनी स्पष्टपणे आपल्या भावना नमूद करताना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस उद्धव ठाकरेंचा विधानसभा निवडणुकीत फक्त वापर करतील, जसा त्यांनी लोकसभेत करून घेतला होता आणि काँग्रेसने आपले जास्त उमेदवार निवडून आणले होते, त्यामुळे Uddhav Thackeray यांनी सावध राहावं असं त्या पत्रात लिहिल्याचं सूत्रांची माहिती आहे. आता ही माहिती कितपत खरी आहे याबाबत Gheun Taak कुठचीही ठोस भूमिका घेत नाहीये, पण जर ही माहिती किंवा हे पत्र खरं असेल तर मात्र उबाठा सेनेच्या सैनिकांनाच आघाडीबद्दल एक अस्वस्थता आहे हे तरी किमान या पत्राद्वारे स्पष्ट होतं. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा काँग्रेस राष्ट्रवादीनं जाहीर करावा, मी त्याला पाठिंबा देतो असं Uddhav Thackeray या मेळाव्यात म्हणाले होते. मी महाराष्ट्राच्या हितासाठी मुख्यमंत्रीपद सोडलं होतं. महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असावा यावरून काड्या घालणारे महायुतीत अनेक आहेत असं Uddhav Thackeray म्हणाले होते. मात्र यावर Uddhav Thackeray यांच्या या आवाहनाला दोन्ही काँग्रेसकडून अत्यंत थंड प्रतिसाद मिळाला. चुकीच्या लोकांच्या हातून सत्ता काढणे हा एकमेव कार्यक्रम किंवा हा एककलमी कार्यक्रम सध्या सक्रिय आहे. महायुतीच्या हातातनं सत्ता काढणं महत्त्वाचं आहे, मुख्यमंत्रीपदाचं नंतर पाहू अशी भूमिकाच या दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांनी घेतलेली पाहायला मिळाली. काँग्रेसचे अध्यक्ष Nana Patole यांनी तर Uddhav Thackeray यांना स्पष्ट शब्दात सुनावलंय, मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार वरिष्ठ नेते ठरवतील असं विधान करतानाच उद्धव ठाकरेंपेक्षा दिल्लीश्वर महत्त्वाचे आहेत असा थेट इशाराच त्यांनी दिला. त्यामुळे आपल्या भाषणात उद्धव यांनी उडवलेलं विमान म्हणजे त्यांनी अत्यंत आवेशात केलेलं वक्तव्य की हातात मशाल घेऊन महायुतीच्या बुडीला आग लावून विजयाची तुतारी फुंका वगैरे केलेली रंजक वक्तव्य त्यांना मुख्यमंत्रीपदापर्यंत पोहोचवतील असं जे काही विमान त्यांनी उडवलेलं होतं ते झटक्यात Nana पटोलेंनी पुन्हा हँगरवरती आणून पार्क केलं. काही दिवसांपूर्वी एका वेबसाईटला दिलेल्या मुलाखतीतही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी एक वक्तव्य केलं होतं, त्याचीही या निमित्ताने आठवण झाली. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाबाबत जे स्वप्न पडतंय आणि त्यासाठी त्यांच्या ज्या दिल्ली वाऱ्या होत आहेत त्याबद्दल प्रश्न विचारला असता मला वाटत नाही की दिल्लीत जाऊन Uddhav Thackeray यांना काही ठोस आश्वासन मिळेल.
इनफॅक्ट ते दिल्लीत का जात आहेत हे मला समजण्याच्या पलीकडचं असल्याचं पृथ्वीबाबा बोलले होते. तेव्हा आता तरी सर्वच मित्रपक्षांचा विरोध Uddhav Thackeray यांनी लक्षात घ्यावा आणि जर आघाडी टिकवायची असेल तर आघाडी धर्माचं पालन करावं आणि मुख्यमंत्री मीच होणार किंवा महाराष्ट्रातल्या अकरा कोटी जनतेच्या मनातला मुख्यमंत्री अशी संजय राऊत त्यांची बनवत असलेली प्रतिमा बदलावी, इतकंच या निमित्तानं सांगावंसं वाटतं. आणि हो, जाता जाता आणखी एक गोष्ट, आधी मविआ सत्तेत येण्याच्या दृष्टीने पावलं तर टाका, पहिल्यांदा सत्ता तर मिळवा, आधीच मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीचं स्वप्नरंजन सोडा. तुम्हाला मविआच्या घटक पक्षाने घेतलेली भूमिका पटते का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. मविआत सारं काही आलबेल असल्याचं चित्र आहे का? मुख्यमंत्री पदाचा मविआचा योग्य उमेदवार तुम्हाला कोण वाटतं? अर्थात ते सत्तेत आले तर, यावरही व्हा व्यक्त. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.